आपण शांत पद्धतीने ऐकून घ्या. इथं महादेव मंदिरात परिसर परिसरात पाण्याची एकदम बिकट परिस्थिती आहे, तरी आपण शिवरायांचे मावळा आहोत. शिवाजी राजांनी रक्ताचा अभिषेक घातला होता महादेवाला पिंडीवरती. आपल्याला जर पाण्याचा प्रश्न सुटत असेल तर काय, आपण शिवाजी राजाचा मावळा आहे.
शिवाजी राजाचं मावळं आपण, महादेवाचं भक्त. एखादी वाईट गोष्ट ऐकून आपले सळसळ पाहिजे रक्त. महादेवाच्या पिंडीवर पाणी नाही पुरतं आपल्या जिंदगीत काय असतं, आपलं आयुष्य जाईल व्यर्थ. आपण जर नाही पाण्याचा प्रश्न सोडला.
सोय तर सांगतायत ना, अकरा होल झाले तर पण पाण्याचा प्रभाव फक्त देवाच्या आंघोळीपुरतं सकाळी एक दहा घागरी पाणी निघतं आत्ता रोग कंडिशनला.
हां, म्हणजे पाण्याची
पावसाळ्यात असतं बऱ्यापैकी पाणी, पण उन्हाळ्यात मात्र पाण्याचं टँकरद्वारेच चालू असते पाणी.
तर बरं, आता इथं रस्त्याचा प्रॉब्लेम मिटलेला आहे बऱ्यापैकी.
हां, टँकरद्वारे. हां, आता म्हणजे दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे आता काय झालं आहे, असं एक सहा किलोमीटर असा रस्ता झाला आहे की वन टाईम कधी कटफळवरनं निघालं मधनं आटपाडीला जर जायचं म्हणलं तर आटपाडीपर्यंत टोटल ही डांबरी रोड जबरदस्त वाहतो, जबरदस्त.
आणि रात
रात्री दोन
ज्या लोकांना बोर मारण्यासाठी वर्गणी द्यायची असेल त्यांनी लवकरात लवकर देऊन मोठ्या आकड्याने देऊन पाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठी मदत करावी ही विनंती.
भारत भोसले वासपूर अकराशे रुपये फोनसाठी मदत आलेली आहे.
जाऊ फिरा
आता आपल्या आपल्या हिशोबाने मी असं निघतो तिथून येऊन कुठं पाणी निघेल तिथं बोलवतो परत तुम्हाला.
फिरा आम्ही बसतो. नाही नाही, आम्ही एका जागेला बसतो आता. तुम्ही फिरा कुठं फिरायचं, चेक कराय काय अडचण.
सगळं घ्या. लय लवकर झालं म्हणा.
आडवटा काय आता याचा घाला खतात.
इकडे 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 आले खाचात, आली खाचात, मोटर खाली जायला आली खाचात.
खतात घाला की. ए बापू, इकडे बघा.
खाली वाढायची खाली. हा
बापू, बापू, ए.
आता पाण्यात मोटर आली, वर आली मोटर लगेच.
हो. काय सोडले मोटर पाईप झाले.
तात्या लिंबा खाली निघा वडी असते. आणा इकडे. ए थांबा, आधी इथं बघा बघा इथं बघा, आत बघा.
इकडं हो कशाला अडकलाय
काय बाप.
आपण काय केलं, बोट अडकतो.
इथं आहे ना, आणा पेटी इकडे.
सतत नाही नाही, डायरेक्ट त्याला जोडाय मोटर.
राईट दिवसा रात्री काय चालू आहे?
सिंगल पीस आहे का?
त्याला केबल आणा येतो जोडाय, आणा केबल. अजून एक अजून एक ही कर समाधान
पाणी बसते का?
पाणी मस्त.
इकडे दे.
आधी क्लिप टाका नीट, हे हाताला लागेल. क्लिप टाकून पोरं लय गोळा झाली म्हणून मेळ लागला बरं का. पोरं खोंड लय रगेल आणली.
केबल केबल
काय बांधायचं ते बांधा, कुठं बांधायचं ते फडक्यानं कुठं बांधायचं?
काय नाही नाही बांधायचं नाही.
ते ठीक बांधा. कसं म्हणता का एखाद्या हात बुळकात नाही गोष्ट पडलं काय ते झालं, ह्याला बांधा गुंडाळा पडलं.
बाहेर ही चुकलंय बघा.
हा, अहो, ह्याच्यावर ही असते हो.
ए बापू, वडा पाईप मोर. पप्पू वडा. जा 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 बाहेर.
बस बापू, नळी पडता खाली नळी.
सोडा सोडा कुठे सोडा.
बोर चालू केलेला आहे. आत्ता रात्रीच्या एक वाजलेले आहेत.
बा पाणी.
एक वाजता सक्सेस प्लॅन रात्रीचा.